आपल्या विविध मागण्यांकरिता शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी गेल्या दोन दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आज या कर्मचाऱ्यांनी आपल्या तोंडाला पांढरे रुमाल बांधून सरकारचे लक्ष वेधून घेतले आहे. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा तोंडावर आली आहे, तर दुसरीकडे शिक्षकांच्या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
परिचारिकांचं आंदोलन तीन दिवसापासून सुरू आहे. यामध्ये आमची महत्त्वाची मागणी बक्षीस समिती आणि खुल्लर समिती यांनी जे वेतन त्रुटी ठेवलेल्या आहेत, ह्या वेतन त्रुटी लवकरात लवकर दूर होऊन आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि यासाठी आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने लढत आहोत. यासाठी आम्ही तोंडावर रुमाल बांधून आजचं आंदोलन आज आम्ही करत आहे. यानंतर हे आंदोलन तीव्र होण्याची होऊ शकते आणि यासाठी शासनाने आमचा अंत न पाहता लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी एवढी विनंती आहे.
Association of Nursing Teachers in Maharashtra ही सर्व शासकीय नर्सिंग टीचरची संघटना अंतिम ही संघटना आहे. या संघटनेच्या अंतर्गत आम्ही आमच्या नर्सिंग टीचरच्या विविध मागण्यांसाठी अठरा जुलैपासून बेमुदत आंदोलनासाठी बसलो आहोत. आणि आज आम्ही आमचं हे जे संख्याबळ आहे हे थोडं कमी असल्यामुळं आम्ही तीव्र आंदोलन करू शकत नाही, म्हणून पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो, म्हणून आम्ही पांढरा रुमाल बांधून शांततेने आमचं आंदोलन हे करत आहोत. आणि शासनाने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे शासनाला. जर आता पण आमच्या आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन पुढे करू.